श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे मनु, कांक्षा होतसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपी दातारा. येणे परी सिद्धाशी, विनवी शिष्य भक्तीशी, मस्तक ठेवी चरणाशी, कृपा भाकी तयेवेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी, ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हाशी चेतन झाले परियसी. गुरुचरित्र आद्यतेशी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्नान महिमा निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काय तळेस्थानी श्रीगुरु होते गौप्य होनी, प्रगट झाले भू म्हणूनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित, भक्ता अनुग्रह करावया. पुढे कृष्ण प्रवाहात श्रीगुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपूर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्रामग्रहण, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्ण संगम अधिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहुनी अधिक जाण, तीर्थे असती अगम्य. म्हणून राहिले श्रीगुरु पंचगंगा नदी तीरी, प्रख्यात असे पुराणांतरी. पाच नामे आहेत तोरी, सांगेन ऐक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा. प्रयागहून असे चांगा, संगमस्थान मनोहर, अमरपूर म्हणजे ग्राम, स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू, प्रख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरी, तया संगमी जाणपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी, तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे, तयाशी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर भावे. विश्वनाथ तोची जाना, प्रयागी करिता माघस्नान. जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहुनी, एक स्थाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य, तयास्थानी वसतसे. या कारणे तयास्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तयास्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा, वाहे कृष्ण पश्चिममुखा. शुक्लतीर्थ नाम एका, ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सान्निध्येशी तीन तीर्थे परियेशी, एकाहून एक अधिकशी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थी असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुनी. काय सांगो महिमा त्यांचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाती स्थाने एके. ऐसे सिद्ध स्थानिके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्थानफळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गोप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणारसे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रगट झाले असता पुढे वर्तमानी. भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणाशी चरून मिळे परियसी. तया शेंगा रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचकवृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूंशी पूजा करी नेमाशी. घेवड्याच्या शेंगा परियसी शाक नैवेद्या वर्तता श्रीगुरु एके दिवशी. तया विप्र मंदिराशी गेले आपण भिक्षेशी. नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणाशी. आश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दरिद्र दोष म्हणोनी निघती तयेवेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्रीगुरु छेदिती तत्काळ. टाकोनी देती समूळ. गेले आपण संगमाशी. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैव बळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरांशी काय उपद्रव केला त्याशी. छेदिले आमच्या ग्रासाशी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परिती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती कारण. पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. 84 लक्ष जीवांशी स्थूल सूक्ष्म समस्तांशी निर्माण केले आहाराशी. उत्पत्ती केली तदनंतर रंका राया एकदृष्टी करुनी पोषितोय सृष्टी. आमचे प्रारब्ध असे उकटी तैसे फळ आपणाशी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगणे आपले आपण पुढलियावरी काय बोल. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज.
बोल ठेविशी ईश्वरासी. आपले अर्जित न विचारशी ग्रास घेतला म्हणसी. अविद्या माया वेष्टोनी तो तारक आम्हाशी. म्हणून आले भिक्षेशी नेले आमच्या दरिद्राशी. तोची तारी अंती आम्हा. येणे परी स्त्रियेशी संबोधित परियसी. काढोनी वेल शाखेशी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी. टाको म्हणून द्विजवरी खनित झाला त्या काळी. काढिता वेल मुळाशी लागला कुंभ निधानेशी. आनंद झाला बहुअशी घेऊनी गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलाशी तोडिले निधान लाधले आम्हाशी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनाशी. जाऊनी संगमी गुरुपाशी पूजा करीती भावेशी. वृत्तांत सांगितला तयाशी. तैवेळी हर्षयुक्त श्रीगुरु म्हणती तयाशी. तुम्ही हे न सांगावे कवनाशी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. ऐसा परी द्विजाशी सांगती श्रीगुरु परियसी. सुखी असावे आपल्या गृहाशी पुत्रपौत्री नांदावे. ऐसा वर लाधून घरी गेला तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण. दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्याशी होईल गुरुकृपा त्याशी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असेल नरू तेने भजावा श्रीगुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकल लोका. जो का भजेल श्रीगुरु ते इह पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध मने नामधारकाशी श्री गुरु महिमा आहे ऐशी. भजावे मनोभावेशी. कामधेनू तुझे घरी गंगाधराचा नंदन. सांगे श्री गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्यहर येथ कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरण नाम अष्टदशोऽध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पितमस्तु. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. श्री गुरुदेव दत्त.